हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. डिसेंबर हा शेवटचा महिना चालू आहे आणि त्यामुळे या काळातली संकष्टी चतुर्थी ही अधिक खास आहे. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्यामुळे व्यवसायासोबतच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगलं फळ हे मिळत असतं. तर उद्या 18 डिसेंबर वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चतुर्थी तिथी. तर या चतुर्थीचा प्रारंभ 18 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी होणार आहे आणि या चतुर्थीची समाप्ती 19 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे अशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे या चतुर्थीचं व्रत हे उद्या 18 डिसेंबरला म्हणजे बुधवारी केलं जाणार आहे. तर वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी ही बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे या चतुर्थीचं महत्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त जागृत असतं. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हटलं जातं आणि त्यांची पूजा करून काही उपाय जर आपण केले तर आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे हे दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते आणि श्री गणेशाच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात.
तर आपल्या वास्तुशास्त्रात आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि धार्मिक भावना आपल्या व्यक्त होतात. दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती सुद्धा आपली सुधारत असते. त्यामुळे घरामध्ये सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होते. दिव्याला ज्ञानाचं, प्रकाशाचं आणि त्यागाचं प्रतीक मानलं जातं. दिवा जर आपण लावला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येत नाही. आपण जी काही सेवा करतो ती देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांवरती सतत वाईट संकट, विघ्न येत असतील, त्याचप्रमाणे घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं, क्लेश होत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यांना हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. कारण हा उपाय करण्यापूर्वी जर आपण बाप्पांना प्रसन्न करून घेतलं तर आपल्याला उपायाचं निश्चितच फळ हे प्राप्त होतं. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला चमचाभर हळद घालायची आहे, म्हणजे दिव्याला पिवळा रंग येईल. आता तुम्हाला असा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. त्याला चार दिशेला आपल्याला चार वाती लावता येतील असा चौमुखी दिवा तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाला मधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स अवश्य द्यायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि संकट विघ्न दूर करण्याचे काम हे स्वस्तिक करत असतं. त्यामुळे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिकावरती आपल्याला मुठभर तांदूळ अर्पण करायचा आहे आणि त्यावरती हा चौमुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, पण जर तुमच्याकडे तूप नसेल म्हशीचं तूप सुद्धा तुम्ही घालू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हे शुद्ध गाईचं तूप तुम्हाला दिव्यामध्ये घातल्यानंतर त्या तुपामध्ये आपल्याला एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे गणपती बाप्पांना कुंकू अत्यंत प्रिय आहे. तर अगदी चिमूटभर कुंकू तुम्हाला या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ज्या चार दिशेला तुम्ही जोडवाती लावलेल्या आहेत तर त्या चारही दिशेला तुम्हाला हे हळदी कुंकू मिक्स करून लावायचं आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे आणि एक वेळेला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळेला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. तर या गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. जो व्यक्ती नित्य नियमाने ही सेवा करतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये संकट जे आहे तर ते नावाला सुद्धा उरत नाही. आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला बाप्पांकडे कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहे. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ देऊ नका. कुटुंबाची नेहमी प्रगती होऊ द्या अशी बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्हाला दिवसभर चालू ठेवायचा आहे. त्यातलं तूप संपलं की त्यामध्ये पुन्हा तुम्ही तूप घालू शकता. तर अशा पद्धतीने हा एक दिवा उद्या तुमच्या देवघरामध्ये अवश्य लावायचा आहे. जेव्हा आपण चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावतो तेव्हा तुमच्या बाजूने चारही बाजूने येणारे जे संकट असतात तर ते नष्ट होतात आणि त्यामुळे हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्याखाली असणारे जे तांदूळ आहेत तर ते झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील आणि ते धान्य सुद्धा खाऊन जातील. तर बघा, दिवा सुद्धा तुम्हाला झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तर याचा सुद्धा तुम्हाला अधिक पटीने पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, मनासारखी नोकरी त्यांना मिळत नसेल तर उद्याच्या दिवशी मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा अवश्य खाऊ घालायचा आहे. त्यामुळे मुलांची शिक्षणामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्ही एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला गाईच्या पायावरती अर्पण करायचं आहे. त्यामुळे घरातील गरिबी दरिद्री ही दूर होऊन सोन्यासारखे दिवस येतात असं म्हटलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.